पुढची बातमी, IPS Jalindar Supekar यांना क्लीन चिट मिळालेली आहे. तुरुंगामधील वस्तू निविदा प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली आहे. सुपेकरांवरती नियमबाह्य कंत्राट दिल्याचा ठपका ठेवण्यात आलेला होता, मात्र आता त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून IPS Jalindar Supekar चर्चेमध्ये होते. त्यांना एका प्रकरणामध्ये आता क्लीन चिट मिळालेली आहे. तुरुंगामधील वस्तू निविदा प्रकरणातील क्लीन चिट मिळालेली आहे. विशाल पाटील या संदर्भातली माहिती देतात. विशाल, मोठ्या प्रमाणात आरोप झाले होते जालिंदर सुपेकरांवरती, मात्र आता थेट क्लीन चिट मिळाली आहे. कारण नेमकं काय सांगितलं गेलेलं आहे?
नक्कीच जालिंदर सुपेकर यांच्यावरती बऱ्याच प्रकारचे आरोप जे आहेत हे झाले होते. प्रामुख्यानं कारागृहातील खरेदीच्या बाबतीत त्यांच्यावरती आरोप झाले होते की कारागृहाच्या खरेदीमध्ये बऱ्याच प्रकारचे घोटाळे जे आहेत हे झालेले आहेत, अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. मात्र विधान सभेमध्ये हा प्रश्न आल्यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी याच्या बाबतीत उत्तर दिलंय की ही जी काही खरेदी झालेली आहे ही नियमाप्रमाणेच झालेली आहे, अशा पद्धतीची माहिती त्यांनी सभागृहात दिलेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं जालिंदर सुपेकरांवरती गेल्या काही दिवसांपासून कारागृहातील जी खरेदी आहे याच्या बाबतीत मोठा घोटाळा झाला आहे अशा पद्धतीचा आरोप जो आहे हा केला जात होता. मात्र आता गृह विभागाकडूनच याच्या बाबतीत स्पष्टीकरण जे आहे हे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे जालिंदर सुपेकरांना या प्रकरणात आता क्लीन चिट मिळालेली आहे.
निश्चित विशाल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.